स्वागतम, सुस्वागतम. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, गणेश उत्सवाचे जनक लोकमान्य टिळक, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करून भगवाचौक गणेश मंडळ आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सविनय स्वागत करीत आहे. मंडळाचे संस्थापक भूपेंद्र भाऊ लहामगे, संकल्पना व आयोजक Adv.Pankaj Gore, अध्यक्ष आशिष भडागे, सादर करते NLD team Dhulekar बंधू भगिनींनो, भगवाचौक गणेश मंडळाचे हे 22वे वर्ष. समाज प्रबोधनपर देखावा सादर करण्याची आमच्या मंडळाची परंपरा. याच परंपरेला अनुसरून आमचे मंडळ सादर करीत आहे समाज प्रबोधनात्मक देखावा, धुळेकरांची व्यथा.
ढोल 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 घुमू लागला, या चौकात ढोल घुमू लागला. ढोल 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 घुमू लागला, या चौकात ढोल घुमू लागला. आला आला हो माझा राजा, माझा गणपती बाप्पा आला. ज्याच्यासाठी हा जीव तळमळला, असा वर्षानी सण आला. ढोल ताशाचा आवाज झाला, तसा वाजत गाजत आला माझा बाप्पा रे. वाजत गाजत आला माझा बाप्पा रे, वाजत गाजत आला. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. हे नाद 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 नाही करायचा, या चौकात नाद नाही करायचा. सुखी ठेवी तो साऱ्या जगाला, असा आहे हो माझा बाप्पा. तुझ्या चरणी ठेवी तो माथा, दे आशीर्वाद आम्हाला माझा बाप्पा रे. वाजत गाजत आला माझा बाप्पा रे, वाजत आला. गणपती बाप्पा.
धुळेकर बंधू भगिनींनो, तुम्हा सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र, जय धुळेकर. आज आपण ज्या शहरात राहतो ते धुळे शहर एकेकाळी ऐतिहासिक शहर होते. मात्र इथल्या सत्ताधारी राजकारण्यांनी शहराची ओळख पुसून शहर भकास केले. गेली अनेक वर्षे या शहराचे राजकारण अण्णा, आबा, बाबा आणि ताबा यांच्या भोवती फिरत राहिले. ज्यांना ज्यांना तुम्ही सत्ता दिली त्यांचा मात्र विकास झाला आणि शहराची अधोगती. या निष्क्रिय राजकारण्यांनी शहराची काय अवस्था केली हो? कुठे नेऊन ठेवले आपले धुळे? चला बघूया.
अयो.
ए वीरू, ए इकडे रे. काय रे, असा मूळव्याध झाल्यासारखा वाकडा वाकडा काय चालतोय?
अयो जय, तू मुळावर बोट ठेवून माझी व्याधी वाढवू नको यार.
अरे काय झालं नीट सांग बरं.
अरे आज सकाळी बायकोला बस स्टँडवर सोडायला गेलो आणि तिथल्या खड्ड्यात असा आपटलो, काय सांगू बाबा बाबा बा नको.
अरे तू शांत हो बरं आधी. आणि तुझी बायको?
अरे जय, ज्याचं दुखतं त्यालाच कळत आहे ग.
अरे ते झालं, पण तुझी बायको पण?
अरे जय, तिला काही नाही झालं. तिला उतरवून मी निघतच होतो तेव्हाच आपटलो तिच्या समोर.
बरं झालं तिच्या समोरच आपटला, नाही तर आणखी शिव्या खाव्या लागल्या असत्या.
हा? काय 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 म्हणायचं काय तुला?
अरे म्हणजे बायको समोर पडला म्हणून बरं झालं. एकट्यात पडून घरी आला असता तर परत शिव्या खाल्ल्या असता. आलाच ढुसलून म्हटली असती.
शिलगाड रे नाना, तू काय बडबडतोय? आपले शहर खड्ड्यात चाललंय, बेकार होत चाललंय रे सगळं, आणि तू?
खरंय भावा, एक रस्ता धड नाही. नगावबारी ते गुरुद्वारा, धुळे चौफुल्ली ते साक्री रोड, सर्वत्र खड्डे झालेत नुसते. अरे बस स्टँड असो, गल्ली असो, कॉलनी असो, सर्वत्र खड्डेच आहेत नुसते.
बरोबर आहे, माझं पण तेच म्हणणं आहे. मी जसं पडलो तसंच हे आमदार, नगरसेवक, राजकारणी त्याच खड्ड्यात पडले पाहिजेत.
त्यांना पाडायचं ना खड्ड्यात, नक्की पाडू. अरे यंदाच्या निवडणुकीत त्यांना हाच मारा बरोबर ठरेल बघ.
बरोबर आहे जय. त्यो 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 ते बघ संट्या कसा चालतोय.
संट्या, ओ संट्या, अरे तुला काय दिवस गेले का रे? असा काय कमरेवर हात ठेवून चालतोय? आणि तुझं मुसड का उतरलं एवढं?
तुम्ही रिकामचोट इथंच आहात का? आणि जय, तू नीट बोलत जा रे. अशा बोलण्याने तुझ्या डोक्यावरचे अर्धे छप्पर गायब झाले.
अरे अरे अरे, चिडू नको संट्या, काय झालं?
अरे वीरू, काय झाली शहराची अवस्था? एक तर रस्ते धड नाहीत, रस्ते केले तर रस्त्यापेक्षा जास्त गतिरोधकच, आणि त्या गतिरोधकांमुळे पार कंबर दुखायला लागली रे.
बरोबर आहे, आम्ही पण तेच बोलत होतो रे.
जय, वीरू, संट्या, तुम्ही तोंडाला काही बांधलं नाही का?
काय रे घंट्या, काय बोलतोयस? आणि तोंडाला मास्क? गेला ना कोरोना, काढ ते आता.
अरे संट्या, कोरोना गेलाय हे खरंय, पण कोरोनाची प्रवृत्ती जिवंत आहे. सर्वत्र कचरा, घाणीचे साम्राज्य धुळे शहरात पसरले. त्याचा वास आता सहन होत नाही रे.
खरंय. अरे धुळे शहर परिसर तर सोड, परंतु मंदिराच्या आजूबाजूचा कचरा देखील ही महानगरपालिका उचलत नाहीये.
होय जय, आपल्या सुभाष चौकातील मारुती मंदिराजवळ असलेला कचराच बघ. अरे आजूबाजूच्या नाल्यांची सफाई सुद्धा होत नाही.
अरे म्हणून तर मी तोंडाला बांधून फिरतोय.
अरे शहरातील दारूंच्या दुकानांबाहेर खुशाल दिवसा ढवळ्या लोक दारू पिताना दिसतात. हा पण एक मोठा कचराच वाढला आहे आणि प्रशासन झोपेचे सोंग घेतल्यागत वागतंय.
खरंय बा, धुळे महानगरपालिका धुळेकरांकडून जो अव्वाचा सव्वा कर आकारते तो सोयी सुविधा देण्यासाठी का सतवण्यासाठी हेच कळत नाही मला.
हा भाऊ, धुळेकरांना कर माफ असले श्रेयाचे बॅनर, बातम्या बरेच वाचले, बघितले, पण मिळाले काय? ठेंगा, खड्डे, गतिरोधक, कचरा.
आणि जो कर भरायचा होता तो तो भरावाच लागला.
अरे धुळ्याच्या राजकारण्यांची गत म्हणजे वरून मेकअप आणि आतून चेकअप अशी झालीये.
खरंय खरंय. समस्यांबाबत बोलायला गेलो तर पैसे देऊन निवडून आलोत असे बोलतात हे निष्क्रिय पुढारी.
अरे चूक आपली आहे. धुळे शहराचं राजकारण गेल्या 30 वर्षांपासून 2-3 लोकांच्या अवतीभोवती फिरतंय, पण त्यांनी काय दिवे लावले बरं? सांग, काय आहे धुळ्याची ओळख?
2 नंबर.
अरे घंट्या, ही काय वेळ आहे का बरं 2 नंबरला जायची?
नाही रे जय, धुळ्याची ओळख विचारली ना तर मला 2 नंबर धंदे म्हणायचे आहे.
सोड रे जय, या घंट्याला काय कळतंय? या धुळ्याच्या 2-3 पुढाऱ्यांनी रस्ते, पाणी, गटारी, पांझरा नदी, पत्रकबाजी, आरोप प्रत्यारोप, गुंडशंड ह्या पलीकडे यांना काहीच सुचत नाही रे.
खरं आहे. स्वप्न काय दाखवतात? सिंगापूर करू, गार्डन करू, आणि झालंय काय? खड्डेपूर. यांचं म्हणजे तोंड करे बाता आणि ढुंगण खाईल आता, असं झालंय.
अरे घंट्या, तो बघ तात्या हातात काय घेऊन चाललाय. तात्या, ओ तात्या,
ओ तात्या, तात्या.
काय रे संट्या, एकत्र येऊन कोणाची खाट पाडणार?
तात्या, केव्हाही बघा तुमच्या हातात काही ना काहीतरी असतंच बरं का. सकाळी बादली आणि संध्याकाळी बायकोची पर्स.
जय, नाहीतर काय, तात्याला हातात घ्यायची सवयच लागली आहे.
ए संट्या, थोबाड सांभाळ, मी बादली घेऊन पाणी भरायला चाललोय.
हो तात्या, बरोबर आहे. काय करणार, 10 दिवसांनी पाणी पुरवठा व्हायला लागल्यावर हीच वेळ येणार ना.
काय करावे या धुळे महानगरपालिकेचे नगरसेवक आमदारांचे? धुळेकरांना पाणी वेळेवर नाही, रस्ते धड नाही, कचरा उचलत नाही. अरे एक काम समाधानकारक केलं नाही यांनी.
काही नाही रे, सगळेच निगरगट्टे. पण तुम्हाला माहिती का, आपला आप्पा रात्रभर घराबाहेर बसून राहतोय.
हो रे भो, मी बी ऐकले, आप्पाला बायकोने जागला म्हणून कामाला लावलं आहे.
एक घंट्या, तू आकलेचे तारे तोडू नको बरं. चला त्याच्याकडे जाऊनच विचारू.
हो आप्पा नमस्कार. मी काय म्हणतोय, आम्ही ऐकलंय ते खरंय का?
तुम्ही काय ऐकलं ते सांगा, काना फोडाना कामे करू नका भो.
तुला बायकोने जागले म्हणून कामाला ठेवलंय. अरे असं घंट्या म्हणत होता.
अ घंट्या, वांदर ना तोडना, काही बी काय बोलस रे, फोडू का तुला तोंड?
मग आप्पा, तू रात्रभर बाहेर का बसून राहतो रे?
आप्पा, खरं काय ते सांगा, आम्ही कोणालाच नाही सांगणार. मंडळी, तुम्ही पण कोणालाच सांगायचं नाही बर का.
काय खरं काय खोटं सांगायचं? अरे भो, माझ्या घरासमोर सिमेंटचा रस्ता झालाय.
अरे आप्पा, मग चांगलंय ना. शहरात सर्वत्र खड्डे आहे, रस्ते नाही, आणि तुझ्या घरासमोर नवीन रस्ता झालाय.
वीरू, तसं नाही रे. काही दिवसापूर्वी बाजूच्या कॉलनीत सिमेंटचा रस्ता तयार झाला होता आणि रात्रीतून त्याच्यावर डांबराचा रस्ता तयार केला. हे सहन होत नाही रे.
हा, काय बोलतो आप्पा? हे म्हणजे रात्री सिमेंटचा रस्ता आणि सकाळी डांबराचा रस्ता?
अरे बापरे, हे तर जगात कुठेच घडले नसेल.
यालाच तर म्हणता इथल्या सत्ताधाऱ्यांच्या बुद्धिमत्तेची प्रतिमा.
म्हणून तर म्हणतोय, वरून मेकअप आणि आतून चेकअप करण्याची वेळ आली आहे आता.
हो, आणि आता या निष्क्रिय राजकारण्यांना पॅकअप करण्याची वेळ आली आहे.
चला भो, मी तर चाललोय.
कुठे रे घंट्या?
हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या धुळ्याच्या शिलेदाराकडे.
हो, आलं लक्षात. शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यालय, भगवाचौक येथे, बरोबर ना?
हो बरोबर जय. चला सर्व जाऊया आणि आपले प्रश्न सोडवूया.
कष्टाने वाहतो घाम, लागते घामाची धार. निष्क्रिय राजकारणामुळे धुळेकर झाले बेजार. युवकांच्या डोक्यावर बेरोजगारीचा भार, धुळ्याच्या नुकसानीची खांतात गार. खोटं बोलण्यातच यांची नैतिकतेची सती, जगणे उरले यांचे फक्त कमिशनसाठी. मानले पाहिजे भावा यांना, खोट्याचं केलं खरं, घरी पाठवणं राहील यांच्यासाठी आता बरं. विकासाच्या नावाखाली पैसा केला फस्त, निष्क्रिय राजकारणी घरात झोपतात मस्त. खड्डे पाणी कचरा आणि जाचक कराने धुळेकर झाले त्रस्त. होय होय, धुळेकर झाले त्रस्त. यांचा हिशोब चुकता करण्याची वेळ आता आली, भ्रष्ट राजकारण्यांना घरी पाठवण्याची वेळ झाली. ताई माई अक्का विचार करा पक्का, सत्तेची मलई खाणाऱ्यांना द्या आता धक्का. भावांनो, आपल्याकडे आहे हुकुमाचा एक्का, धुळ्याचा शिलेदार पाडतो सर्वांना फिक्का.
धुळेकर बंधू आणि भगिनींनो, बघितली ना धुळ्याची अवस्था? आता आपण पाहूयात माय माऊल्यांच्या मनातील वेदना. काय ग कविता, तुला काय झालं ग?
मला काय धाड भरली बाई, असं काय विचारते?
अगं तू टेन्शन मध्ये दिसतेस ना, म्हणून विचारलं. आणि वाकडं तोंड करायला काय झालं ग?
काय सांगू बाई बबिता, मला ना पोराचं टेन्शन येतं ग.
आता तू पुण्यात चांगला जॉबला लागला आहे, मग कशाला टेन्शन घेते? त्याला काही अडचण आली आहे का?
तसं नाही ग, पण मूल जवळ नाही, आम्ही दोघेच. तिकडे काय जेवत असेल आणि रोजची धावपळ, याचंच टेन्शन येतं ग.
कविता, त्याच काळजीनं मी सुद्धा आणि बऱ्याचशा धुळेकर भगिनी त्रासलेल्या आहेत. पण काय करणार ग पोरांना इथे ठेवून?
खरंय बाई तुझं. धुळ्यात उद्योगधंदे नाहीत, रोजगार नाही, त्यात गुन्हेगारी वाढलेली.
हो ना कविता, उद्योगधंदे नाही, पण आपल्या मुलांना काही उद्योगधंदे करण्यासाठी व्यासपीठ देखील नाही ग.
अगं MIDC ही धुळेकरांच्या मुलांसाठी हवी, पण इथल्या जागा धुळ्याच्या पुढाऱ्यांनीच घेऊन ठेवल्यात त्यांच्या मुलाबाळांसाठी.
हो, आणि आपली मुलं आहेतच त्यांच्या मागे पुढे फिरण्यासाठी. म्हणून बरे आहे ग, आपली मुलं नोकरी निमित्त बाहेर आहेत ते.
अगं एवढा भरमसाठ टॅक्स घेतात तरी धुळ्याची काय परिस्थिती आहे? आपल्या मागचे जिल्हे तालुके धुळ्याच्या पुढे गेलेत.
कविता, असं काय करते? सगळेच प्रश्न सोडवले तर या पुढाऱ्यांच्या मागे कोण फिरेल ग?
दंगल घडली, काही घटना घडली, त्यांची पोरं घरात बसणार, विदेशात शिकणार आणि आपली पोरं त्यांच्या मागे फिरणार का? बोला धुळेकरांनो, बोला.
बघ ना कविता, या धुळ्याच्या पुढाऱ्यांनी अगं गेल्या 25-30 वर्षात एखादा मोठा उद्योग धुळ्यात आणला असता ना, तर आपली मुलं इथेच नोकरी करून त्यांनी आपल्यासोबत आपल्या घरात एका टेबलवर बसून दोन घास खाल्ले असते ना ग.
बबिता, ही तुझीच भावना नाही, माझ्यासारख्या हजारो धुळेकर भगिनींची भावना आहे ग. बबिता, अगं ती बघ चालली लाडकी बहीण.
का ग? अय लाडकी बहीण, अगं लाडकी बहीण.
काय ग बबिता, हे काय ग नवीनच लाडकी बहीण लाडकी बहीण, आणि इतक्या जोरात आवाज देते, लोक काय म्हणतील?
अगं त्यांना जे म्हणायचं ते जाऊ दे तिकडे, पण सांग, 1500 रुपयांसाठी अर्ज केला की नाही तू?
अगं असं कसं, केलाच असेल की तिने.
ए बाई, माझं कुटुंब पहिले महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राचे आर्थिक कंबरडे मोडून मी माझे कुटुंब त्या 1500 रुपयांवर कसे चालवू शकते? महाराष्ट्र उद्ध्वस्त करून मी माझे कुटुंब कसे सुखी ठेवू शकते? माझा तर फक्त तेवढा खर्च आहे.
हो ग बाई, ते दिसतेच आहे हा तुझ्या मेकअप वरून.
बबिता, जास्तीचे बोलू नको हा. लाडकी बहीण वगैरे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आहेत. मला 1500 रुपयांपेक्षा माझ्या मुलीची सुरक्षा महत्वाची आहे. त्यात हे सरकार सपशेल फेल ठरले आहे.
चित्रा बरोबर बोलतेस. असे पण नवऱ्याचा पूर्ण पगार ताब्यात घेऊन नवऱ्याचं अजिबात न ऐकणाऱ्या बायका 1500 घेऊन सरकारचं ऐकतील का? नाही ना.
अगं पण तुम्ही दोघी गप्पा मारत इथे का उभे आहेत?
अगं ही कविता फारच टेन्शन मध्ये दिसली म्हणून बोलत उभी होतो आम्ही.
काय ग कविता, तू पोराचं टेन्शन घेतलं की काय परत?
काय करू चित्रा, तो असतो पुण्यात आणि आम्ही इथे धुळ्यात.
अगं कविता, मी तर म्हणते तुम्ही पण जा ना त्याच्यासोबत पुण्यात राहायला.
मायव, कितली हुशारनी पोटनी शे तू. त्याच्या पगारामध्ये त्याचंच होत नाही आणि तू आम्हाला तिकडे पाठव. बघ चित्रा काय बोलते ही बबिता. 12-15 हजार पगारामध्ये काय होतं आज? आपल्या धुळ्यात धकून जाते, पण शहरात मात्र काहीच प्रगती होत नाही.
कविता, तू शहर बदलण्याच्या गोष्टी करत बस, पण ते काही बदलायचं नाही.
मी तेच म्हणते, इथले निष्क्रिय राजकारणी बदलत नाही तोपर्यंत शहराचा बदल कसा होणार?
हो बबिता, विकासाच्या नावाखाली त्यांनी भकास व दंगलीचे धुळे शहर अशी ओळख करून ठेवली आहे.
हो चित्रा, धुळ्याची बरीच बदनामी या राजकारण्यांच्या स्वार्थासाठी झालेली आहे. आता निवडणुकीच्या तोंडावर काही ना काही घडवण्याचा प्रयत्न नक्कीच करतील.
अहो धुळेकर बंधू आणि भगिनींनो, वेळीच डाव ओळखा हं. राजकारणाच्या राजकारणाला बळी पडू नका. आपल्या मुलांना सांभाळा. दंगल घडल्यावर किंवा भांडणं झाल्यावर काय होतंय ते या गाण्याच्या माध्यमातूनच ऐका.
भाषण करून साहेब निघून गेले. दंगलीमध्ये गरीब हकनाक मेले. कार्यकर्ते दंगलीच्या केशीमध्ये, साहेब गाड चपले ते मध्ये. साहेबांचा मुलगा म्हणजे दादा आणि भाऊ. तुला तुझे मित्र म्हणतात जा रे भाड खाऊ. साहेबांच्या पोराकडे पैसा अमाप, तुला फक्त क्वार्टर आणि फुल लॉलीपॉप. पोलिसांनी आणला तुझ्या तोंडाला फेस. साहेबांच्या पोरावर एक नाही केस, त्यांच्या पोरावर नाही कुठलाच कलम. तुला मोठी खाज हे घे सपट मलम. मेले तर मरू द्या, आपलं काय जाते. स्टेजवरती बसून साहेब श्रद्धांजली वाहते. कळली नाही तुला नेत्यांची चाल, साहेबांची मजा तुझ्या पोरांचे हाल.
रात्रंदिवस तुला भाषेचा गम, साहेबांची पोरं मात्र इंग्लिश मीडियम. आयुष्य गेलं तुझं बॅनर लावून, साहेबांची पोरं आली लंडन जाऊन. साहेबांच्या पोराचे मोठे मोठे धंदे, तुला नाही काम तुझे वांदे. नाक्यावर बसून करतो साहेबांची लाल, बायको करते दोन्ही भांडी पोरांचे हाल. अरे मतदारा तुझी किंमतच काय, दोन वडापाव आणि फुक्कटची चाय, 500ची नोट आणि दारूचा घोट, चांगल्यांना घोडा लावून चोरांना वोट. काम असेल तेव्हा तुझ्या खांद्यावर हात, निवडणूक संपली की ढुंगणावर लात. गावातील वातावरण खराब करून ते राहतील सेफ, आपण जाऊ मरून. विसरून नको जाऊ फक्त रॅप समजून, लक्षात ठेवा एक संदेश म्हणून, जातपात विसरा सगळे मिळून करू काम.
धुळ्याला बनव आपल्या
सुजलाम सुफलाम, सुजलाम सुफलाम, सुजलाम सुफलाम.
धुळेकर बंधू आणि भगिनींनो, आपण बघितलं काय केली आहे इथल्या निष्क्रिय राजकारण्यांनी धुळ्याची अवस्था. तेव्हा या निष्क्रिय राजकारण्यांना धडा शिकवण्याचा संकल्प विघ्नहर्ता गणरायाच्या चरणी करूयात आणि धुळ्याच्या शिलेदाराला साथ देऊया. गणपती बाप्पा मोरया. मंडळी, आपण आलात, आमच्या मंडळाचं कौतुक केलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.